सायबर फ्रॉडमध्ये फसवणूक झालेले पैसे वडूज पोलीस स्टेशननं केले परत. दिनांक 23/4/2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास तक्रारदार सूरज दादा गायकवाड यांना अनोळखी मोबाईल क्रमांकावरून कॉल आला होता. तो कॉल त्यांनी रिसीव्ह केला असता समोरील व्यक्तींनी त्यांना त्यांचे वाहनावरील फायनान्सबाबत विचारणा करून त्यांच्याकडून त्यांच्या मोबाईलवर आलेल्या OTP विचारला असता तक्रारदार यांनी बोलण्याच्या ओघात समोरील व्यक्तीला OTP share करताच त्यांचे बँक खात्यावरील शिल्लक असलेले 7,000 रुपये कपात होऊन अनोळखी इसमाच्या खात्यावर गेल्याचं लक्षात आले. तक्रारदार हे वडूज पोलीस स्टेशन हद्दीतील मासुर्णे, तालुका खटाव इथं राहणार असल्यानं त्यांनी त्वरित पोलीस स्टेशन वडूज इथं संपर्क केला असता वडूज पोलीस स्टेशन इथं सायबरचे काम पाहणाऱ्या महिला पोलीस अंमलदार कोमल पवार यांनी तात्काळ महाराष्ट्र सायबर हेल्पलाईन क्रमांक 1930 वर संबंधित बँकेशी संपर्क करून रक्कम वर्ग झाल्याचे अकाउंट फ्रीज केले होते. तसेच तक्रारदार यांनी सायबर क्राईम पोर्टलला देखील ऑनलाईन तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगानं कोमल पवार यांनी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनात संबंधित बँकेशी पत्रव्यवहार करून तक्रारदारास 7,000 रुपये आज रोजी कायदेशीर प्रक्रियेनं परत मिळवून दिले आहेत. वडूज पोलीस ठाणेकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण कोणत्याही अनोळखी नंबरवरून आलेल्या कॉलला OTP अथवा आपली वैयक्तिक माहिती शेअर करू नये. तसेच जर आपली फसवणूक झाल्यास आपण तात्काळ 1930 वरती व पोलीस ठाणे संपर्क साधावा, असं आवाहन वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी केलं आहे. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.